नमस्कार मंडळी, लग्न समारंभात मिसळ कशी बनवतात ती आज रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया पहिले. इथे मी दोन कांदे घेतले आहे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा आहे, एक चमचा धने आहे आणि अर्धी वाटी सुके खोबरे आहे. तर हा मसाला कांदा आणि धने खोबरे आपण भाजून घेणार आहोत. आता मिसळच्या फोडणीसाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत ते पाहूया. इथे मी तीन कांदे घेतले आहे बारीक चिरलेले, हिरव्या मिरच्या उभ्यामधून चिरलेल्या पाच ते सहा, लसूण ठेचून घेतला आहे दहा ते बारा, कढीपत्ता आहे पंधरा ते वीस, तीन टॅमॅटो आहेत बारीक चिरलेले. इथे मी पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे, पाण्यात भिजवून ठेवले आहे शेंगदाणे, आणि मुठभर कोथिंबीर आहे बारीक चिरून ठेवली आहे मी. आणि इथे मटकी आहे आपली पाव किलो, मोड आलेली मटकी आहे ही. तर आपण छान लग्न समारंभात मिसळ बनवतात तशी आपण मिसळ बनवणार आहोत. चला तर मग पहिले मसाले आपण भाजायला सुरुवात करूया. कढई मी गॅसवर अगोदरच ठेवली होती आणि एक चमचा तेल घातले आहे, तेलही गरम झाले आहे. आता याच्यामध्ये मी कांदा परतायला घेते. कांदा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे, लालसर रंगाचा तांबूस रंगाचा काल कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला तेलातच चांगला परतून घ्यायचा आहे म्हणून थोडे जास्तीचे तेल घातले आहे मी. कांदा बघा आता आपला थोडा तांबूस रंगाचा होत आला आहे. आता याच्यामध्ये मी आला आणि लसूण घालते, तेही कांद्याबरोबर परतले जाईल. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. छान याला परतून घेऊया. आता याच्यात मी धने घालते लगेच. तर धने मी वेगळे भाजून नाही घेणार आहे, याच्यातच घेते भाजून, कारण हे सगळं आपल्याला तेलातच परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मिसळला छान तरी येणार आहे तेलाची. धने, आलं आणि लसूण छान परतून झाले आहे आता याच्यामध्ये. आता याच्यात मी खोबरे घालते. बघा कांदा कसा तांबूस रंगाचा झाला आहे, धनेसुद्धा आपले छान भाजून झाले आहेत, म्हणजे तेलात भाजून झाले आहेत. आता याच्यामध्ये मी खोबरं घालते, अर्ध वाटी खोबरं आहे हे घालूया आपण. हा सगळा मसाला आपल्याला एकत्र करूनच भाजायचा आहे. मसाला आपला छान भाजून झाला आहे, खोबरे, धने, लसूण, आलं आणि कांदासुद्धा. आता मी गॅस बंद करते.
आणि हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड करून झाल्यावरती मिक्सर जारमध्ये याला मी बारीक वाटून घेणार आहे. इथे मी पातेलं ठेवलं आहे गॅसवरती. गॅसची फ्लेम मोठीच आहे आपली. आता याच्यात मी तीन पळी तेल घातले आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तेल आपले चांगले गरम झाले आहे, त्याला आपण राईची फोडणी देऊया. राई आता तडतडायला लागली. कढीपत्ता घालूया. आता याच्यामध्ये मी लसूण घालते ठेचून घेत घेतलेला. मिरच्या घालूया. कांदा घालते. कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा आपला लवकर परतून होण्यासाठी मी थोडेसे मीठ घालते. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे कांदा लालसर होईपर्यंत. आता याच्यामध्ये मी टॅमॅटो घालते. टॅमॅटो तीन घेतले आहे मी बारीक चिरून. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. छान असे परतून घेऊया. एक चमचा हळद घालूया. काळा मसाला घालते. परतून घ्यायचे आहे आपल्याला मसाले. आता याच्यात मी लाल मिरची पावडर आणि मालवणी मसाला दोन्ही मसाले एकत्र करून टाकत आहे. एक एक चमचा घेतला आहे मी. मिसळ अगदी आपल्याला झणझणीत करायची आहे आणि आपण मटकीची मिसळ करणार आहोत. थोडी हिंग घालूया. आता मी याच्यात हिंग घालते. फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते दोन मिनिट. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, मसाल्याला कशी छान तरी आली आहे. आता याच्यामध्ये मी मटकी घालते. मटकी आपण याच्यातच शिजवून घेणार आहोत. मी कुकरला नाही शिजवली आहे, कारण का मट मटकी आपण अशी शिजवून घेतली तर त्याचा पूर्ण अर्क उतरतो मटकीचा.
कुकरला शिजवल्यावर मटकी त्याचा गाळ होतो, त्यामुळे मी मटकी कुकरमध्ये नाही शिजवून घेणार आहे. याला आपण असं टोपामध्ये मोकळ्या याच्यात शिजवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवूया. चांगले परतून घेते मी. आणि याच्यामध्ये एक चमचा मीठ घालते. मगाशी थोडे मीठ घातले होते. पुन्हा एकदा छान परतून घेत आहे मी. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. मी दोन ग्लास पाणी घालणार आहे याच्यामध्ये. मटकी आपली चांगली छान शिजली पाहिजे. झाकण ठेवून देऊया आपण, म्हणजे मटकी आपली लवकर शिजेल. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते. दहा मिनिटं तरी आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊया मटकीला.